नगर शहरात रस्त्यांची कामे सुरू झाली असून पूर्ण होईपर्यंत काही दिवस नागरिकांना अडचणींना सामोरे जावे लागेल. काँक्रिटीकरणाची रस्त्याची कामे असल्यामुळे ती नियोजनबद्ध व दर्जेदार व्हावीत यासाठी खोदाई केली जाईल व दोन्ही बाजूंनी पावसाचे पाणी व ड्रेनेज वाहून जाण्यासाठी आर सी सी गटार तयार करण्यात येणार आहे. यामुळे नागरिकांना थोडासा त्रास होईल, मात्र पुढे कायमस्वरूपीचा त्रास बंद होणार आहे. यापूर्वी अनेक वर्ष रस्त्यांच्या समस्येमुळे शहरवासियांनी त्रास सहन केलेला आहे. रस्त्याची कामे होईपर्यंत थोड्या दिवस सहन करा, मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. विकास कामांमध्ये नगरकर मोठ्या संख्येने सहभागी होत असून विकासाची कामे पूर्ण करणार असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून लाल टाकी, न्यू आर्ट्स कॉलेज, दिल्ली गेटपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचे उद्घाटन शिवसेनेचे ज्येष्ठ नेते अंबादास पंधाडे यांच्या हस्ते संपन्न झाले.